मुद्रा भद्राय राजते. मुद्रा त्या मुद्रा त्या छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या उगवत्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री, ज्याला शिवशंभूचा अभिमान, मराठ्यांच्या देवाऱ्यातील ज्याचं पहिलं स्थान, ज्यांचा इतिहास आठवल्यावर ते अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही, ते आम्हा हिंदूंचे प्रेरणास्थान श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचे देखणे स्वप्न उदयास आले, त्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, पर मुलखात राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. धर्म मतलब आस्था और आस्था बदली नहीं जाती, हे त्या दिल्लीच्या तख्ताला कडकडून सांगणारे आम्हा हिंदूंचे वाघ श्री धर्मवीर श्री संभाजीराजे. आणि नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत श्रेष्ठ तुकोबाराय. या सर्व महात्मांना आपल्या सर्वांच्या टाळ्यानु टाळ्यातून एकदा अभिवादन करूया. महाराज, आयुष्यातील प्रत्येक क्षण लक्षात राहतो असं नाही, पण काही क्षण विसरून सुद्धा विसरता येत नाही आणि असा हा आजचा क्षण आहे. हो, असाच आजचा क्षण आहे, कारण की आज आपल्या अखंड हरिनाम सप्ताहाला हा बावीसवा वर्ष आहे आणि एखाद्या हजार बाराशे लोकसंख्येच्या गावाला सुद्धा लाजवेल असं आमचं हे बारा घरां बारा घरांचं गाव आणि एखाद्या फार मोठ्या गावाला सुद्धा लाजवेल असा सप्ताह आमच्या गावकऱ्यांनी करून दाखवला. असा सुंदर असं मंदिर आमच्या गावकऱ्यांनी उभारून दाखवला. त्यामुळे आमच्या गावकऱ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. महाराज, हे सर्व गुरुविना शक्य आहे का हो? दिलं ज्ञानाचं आम्हाला भंडार, केलं आम्हाला भविष्यासाठी तयार, आहोत आभारी त्या गुरूंचे, त्यांनी केलं आम्हाला जगण्यासाठी तयार. ते आमचे गुरुवर्य हभप महंत गुरुनाथ महाराज घावट बाबा यांचे मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि महाराज, हे जे काही आज आपण इथे पाहताय, आज आमच्या गावामधलं प्रत्येक घरामध्ये एक एक माळकरी आहे, त्याचं एकमेव कारण म्हणजे तुम्ही. आजपासून पंचवीस वर्षापूर्वी या महाराजांचं आमच्या गावामध्ये स्वागत झालं, त्यांच्या पदस्पर्शाने आमच्या गावाचं नंदनवन झालं आणि आमच्या गावामधली तरुण पिढी मार्गाला लागली. महाराज, सोळाव्या शतकात सोळाव्या शतकात एकोणीस फेब्रुवारी एक तारा चमकला, शिवनेरीवर विजांचा गडगडाट झाला, सह्याद्रीच्या कुशीतून आवाज दुमदुमू लागला. सह्याद्री त्या क्षणाची साक्षीदार होते आणि असा एक राजा जन्मला ज्याला आज इतिहास छत्रपती शिवाजी महाराज म्हणून ओळखू लागला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला ही वार्ता सर्वीकडे पसरली आणि शेतकरी आनंद झाला, रयत आनंद झाला, कारण की रयतेचा राजा जन्मला, शेतकऱ्याचा विचार करणारा राजा जन्मला, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. अरे कोणीतरी फार छान म्हणून गेलं, माझ्या राजाचं आयुष्य शतकाच्या पार असतं तर शेतकऱ्याच्या घराला सोन्याचं दार असतं. महाराज समर्थ रामदास फार, फार स्वार छान म्हणतात, या भूमंडळाचे ठाई धर्म रक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. आज आपण जर हिंदू स्वतःला म्हणून घेतो तर त्याच्या मागचं एकमेव कारण म्हणजे आपले आराध्य दैवत श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेतली. त्यावेळेस सर्व स्वराज्यामध्ये महाराज मोजके एक दोन किल्ले असतील आणि ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज अनंतात विलीन झाले, ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं मृत्यू झालं, त्यावेळेस स्वराज्यामध्ये तीनशेहून अधिक किल्ले होते. असा कर्तव्य दक्ष राजा म्हणजे माझा छत्रपती शिवाजी महाराज. आपल्याहून दोन तीन पटीने जास्त बलाढ्य आणि शक्तिशाली त्या दैत्याला, त्या अफजल खानाला टरटरा पाडणारे वाघ म्हणजे माझे छत्रपती शिवाजी महाराज. अहो, शाहिस्ता खानाची बोटं चाटली. शाहिस्ता खानाची बोटं चाटल्याच्या थोड्या वेळानंतर त्याची बहीण त्याच्याकडे धावत आली, भाईजान भाईजान अनर्थ हो गया, हमारी छोटी बेटी को शिवा उठा ले गया. त्यावेळेस शाहिस्ता खानाच्या तोंडातून निघालेले बोल महाराज ऐका. त्यावेळेस शा-, शाहिस्ता खान म्हणतो, पगली वो शिवा है, अगर उसके एक भी सैनिक ने तुम्हारी बेटी को हाथ भी लगाया तो वो उसके हाथ कलम कर देगा, वो उसे चलने लायक नहीं रखेगा. वो शिवा है, वो माँ बहनों की इज्जत करता है. ज्या-, दुश-, ज्याच्या दुश्मनाला सुद्धा त्याच्या नीतिमत्तेवरती विश्वास असेल असे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि इतिहास साक्षीदार आहे, असा राजा पुन्हा या मातीमध्ये जन्माला ना आला ना भविष्याच्या या पृथ्वीच्या अंतावर, अंतपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा पुन्हा जन्माला येणे नाही. त्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गडगडाट होतो. महाराज, आज जेव्हा मी चारीकडे पाहतो त्यावेळेस मला असं वाटतं की जे बलिदान छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या, आपल्यासाठी दिलं, जे बलिदान छत्रपती संभाजीराजांनी आपल्यासाठी दिलं, जे बलिदान तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, येसाजी कंक यांनी आपल्यासाठी दिलं, त्याचं कुठेतरी सार्थक झाल्यासारखं वाटतं. आजची तरुण पिढीकडे पाहिल्यानंतर महाराज, प्रत्येकाची दाढी असते, प्रत्येकाच्या डोक्यावरती चंद्रकोर असते, गळ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या माळा असतात. हे जेव्हा मी बघतो ना महाराज, माझ्या मनामध्ये एकच प्रश्न येतो की छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्यावरती गर्व वाटत असेल. पण जेव्हा हीच तरुण कार्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्या डीजेच्या मोठ्या मोठ्या भिंती उभ्या करतात आणि त्यांच्या समोर तोंडात मावा घेऊन नाचतात महाराज, त्या क्षणी असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना आपल्याशिवाय दुसरा कोणीच करत नाहीये.
थर्टी फर्स्टच्या रात्रीला महाराज त्या गडकिल्ल्यांवरती जातात आणि तिथे दारू पिऊन बेधुंद पडलेली आपली कार्टी ज्यावेळेस बघतो ना, त्यावेळेस विचार येतो की धर्मवीर छत्रपती संभाजी राजांचं बलिदान आपल्यासाठी दिलेलं व्यर्थ गेलं. आपली कार्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या माळा घालतात आणि एखादी जर स्त्री चालेल असेल तर तिच्या तिच्याकडे वाईट नजरेने पाहतात. ही अशी आपली तरुणाई जर छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिली असती ना महाराज, तलवार घेऊन एका एकाची मुंडकी छाटली असती, कोणाला जिवंत सोडलं नसतं. असे आमचे राजे होते. जो तो उठतो आणि म्हणतो, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. काय यावं राजांनी पुन्हा जन्माला? त्या गडकिल्ल्यांची ती अवस्था पाहिला. आज जर गडकिल्ल्यांवरती गेलो तर त्या भिंतींवरती पाहिलं तर महाराज मनाला कुठेतरी खेद वाटतो की त्या भिंतींवरती एक हृदय काढलेलं असतं, त्याच्यामधून एक आडवी लाईन मारलेलं असते, वरती एक नाव लिहिलेलं असतं आणि खालती एक नाव लिहिलेलं असतं. हे माझ्या राजाच्या गडकिल्ल्यांची अवस्था आपण करून ठेवली आहे महाराज. आजचा जो तरुण आहे तो दारू पितो, सिगारेट ओढतो, तंबाखू खातो, सर्व व्यसन करतो. पण महाराज आज इथे उभं असताना, इथे बोलत असताना मी एक गोष्ट अभिमानाने सांगू शकतो, माझ्या या राहूर गावातील एकही तरुण एकही तरुणाला ना सिगरेटचं व्यसन आहे, ना दारूचं व्यसन आहे, ना तंबाखूचं व्यसन आहे. अशी ही पिढी आमच्या गुरुवर्यांनी इथे घडवलेली आहे. गुरुवर्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. महाराज छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जर बोलायला गेलं तर आजची अखंड रात्र सुद्धा कमी पडेल, त्यामुळे थांबती घेतो आणि जाता जाता देवाला एकच सांगतो की देवा जन्म देऊ नको पुन्हा, माझं याच जन्मात सार्थक झालंय. की देवा जन्म देऊ नको पुन्हा, माझं याच जन्मात सार्थक झालंय. कारण की शिवरायांच्या स्वराज्यात छत्रपतींचा मावळा म्हणून जन्माला आलोय, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून जन्माला आलोय. सर्वांना विनंती करतो, एक मिनिट आपले डोले मिटका आणि छातीवरती हात ठेवा. गर्जना देतो. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज.